हिंदू धर्मामध्ये देव किती आहेत असा जर प्रश्न विचारला तर या प्रश्नाचे उत्तर मिळते 33 कोटी देव आहेत. आपले संत सुद्धा सांगतात 33 कोटी देवाचा मुंडा अष्टकोटी भैरव, 33 कोटी देवाचा मुंडा अष्टकोटी भैरव,
33 कोटी देवाचा मुंडा अष्टकोटी भैरव, 33 कोटी देवाचा मुंडा अष्टकोटी भैरव.
आरत्या कुरवंड्या करते पुष्पांचा वर्षाव, आरत्या कुरवंड्या करते पुष्पांचा वर्षाव,
आरत्या कुरवंड्या करते पुष्पांचा वर्षाव, आरत्या कुरवंड्या करते पुष्पांचा वर्षाव.
नारद तुंबर गायन ब्रह्मानंद करीते गंधर्व, नारद तुंबर गायन ब्रह्मानंद करीते गंधर्व,
नारद तुंबर देवा नारद तुंबर देवा
वंदे चरण राज तेथे तुकाचा बांधव. 33 कोटी देवाचा मुंडा अष्टकोटी भैरव, 33 कोटी देवाचा मुंडा अष्टकोटी भैरव,
33 कोटी देवाचा मुंडा अष्टकोटी भैरव, 33 कोटी देवाचा मुंडा अष्टकोटी भैरव,
33 कोटी देवाचा मुंडा अष्टकोटी भैरव, 33 कोटी देवाचा मुंडा अष्टकोटी भैरव,
33 कोटी देवाचा मुंडा अष्टकोटी भैरव, 33 कोटी देवाचा मुंडा अष्टकोटी भैरव.
संत तुकोबारायांचे बंधू संत कान्होबा महाराज हेही 33 कोटी देवांचा उल्लेख करतात. नक्षत्र वैरण घालून नऊ ग्रहासहित 33 कोटी देव दळिले ब्रह्मा विष्णू सहित. संत एकनाथ महाराजही 33 कोटी देवांचा उल्लेख करतात. संत नामदेव महाराजही 33 कोटी देवांचा उल्लेख करतात. नादे अंबरदना लिहिल्या 33 कोटी देव मिळाले, आवडी पहावया आले स्वर्ग सुखाते. संत ज्ञानेश्वर महाराजही 33 कोटी देवांचा उल्लेख करतात. तो नित्य काळ पंढरी आणि देव 33 कोटी, वृक्ष झाली निरंतरी उद्धार करावया कुळाचा. अशा प्रकारे सर्वच संत 33 कोटी देवांचा उल्लेख करतात. म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये 33 कोटी देव मानतात आणि ते 33 कोटी देव आहेत. पण मला या 33 कोटी देवांचे नाव माहिती नाही आणि ते 33 कोटी देव मी कधी पाहिलेही नाही. मी फक्त 3च देव पाहिले. तुम्ही म्हणाल कोणते ते 3 देव? तर एक देव म्हणजे माझी आई, दुसरे देव म्हणजे माझे वडील आणि तिसरे देव म्हणजे माझे गुरु.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मातृदेवो भव म्हणजे आई देव आहेत, पितृदेवो भव म्हणजे वडील देव आहेत, आचार्य देवो भव म्हणजे गुरुदेव आहेत. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.